श्री स्वामी समर्थ सर्वांना. हा आहे शेलार दादांचा स्टॉल आणि इथे आपल्याला तांब्या पितळेची देवा देव सगळी काही पूजेचे आयटम्स इथे मिळणार आहेत. आणि तुम्हाला मी नेहमीच अशा ठिकाणी घेऊन जाते की तिथे आपल्याला दुकानापेक्षा नेहमीच कमी रेटला वस्तू मिळत असतात आणि चांगली क्वालिटी मिळत असते. चला तर मग बघूया काय काय आहे शेलार दादांच्या स्टॉलवरती. हॅलो, कसं काय मुंबई? आणि आज आपण आले परत दादरला आणि दादरला आपण आज Explore करतोय आपली तांब्याची देवाची भांडी. आणि इथे ही खूप सुंदर आणि स्वस्त आणि मस्त मिळत आहेत. आपण रोडवरचा स्टॉल आहे पण तुम्हाला इथे खूपच सुंदर कलेक्शन आणि एकदम रिझनेबल रेट्समध्ये मिळत आहेत. शेलार दादांचा हा स्टॉल आहे आणि तुम्हाला परफेक्ट Address सांगायचा तर कबुतरखान्याच्या एक्झॅक्ट समोर आहे आणि दादर सुपर मार्केटच्या खाली पुढे दुकानाच्या बसतात ते. चला तर मग बघूया की यांच्या दुकानामध्ये काय काय मिळते आणि काय काय रेट्स आहेत ते. म्हणजे मोठ्या शॉपमध्ये जे रेट्स आहेत त्याच्यापेक्षा खूप कमी रेट्स आहेत आणि वस्तू तुम्हाला सेम पितळेची आणि तांब्याची इथे आहे. तुम्हाला रेट्स कळल्यानंतर मगच हे खरं वाटेल की ह्याचे रेट्स काय आहेत ते. म्हणजे कम्पेअर केले तर तुम्हाला कळेल की काय रेट्स आहेत ते. चला तर मग बघूया रेट्स. ह्या तांब्याचे कलश आहेत, म्हणजे आपण महालक्ष्मीला वगैरे पूजेसाठी वगैरे वापरतो ते. हे ओपन कर ना, काय रेट आहे? मला तू रेट जो सांगशील ना तो द्यायचा रेटच सांग, म्हणजे कसं ना, हां म्हणजे फायनल रेट जो असतो तोच सांग.
दोनशे रुपये
कितीला आहे हा?
दोनशे रुपये दोनशे
दोनशे रुपये नक्की, ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार?
त्यापेक्षा नाही, कमी नाही त्यापेक्षा. त्यापेक्षा छोटा पाहिजे छोटा पण आहे.
हां, हा मीडियम साईजचा आहे आणि दोनशे रुपयाला आहे.
हा भाई, यापेक्षा छोटा पाहिजे एकशे पन्नास रुपये.
एकदम वजन नाही आहे पण एकदम हलका पण नाही आहे. गुड, चांगली क्वालिटी आहे. आणि हा छोटा, ही छोटी साईज आहे, त्याच्यापेक्षा ही छोटी साईज आहे.
हा छोटा
हा कितीला आहे?
एकशे पन्नास.
दीडशे रुपयाला आहे हा. आणि बरीच छोटी मोठी साईज आहेत आणि patterns पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हा एकदम छोटावाला दाखव आणि हा एक कलश पण दाखव. वेगळी डिझाईन आहे ना ती थोडी, ही थोडी वेगळी. ह्याला कोणती तरी डिझाईनचं नाव आहे ना या, काय म्हणतात त्याला?
क्लासिकल
हा नाशिक.
हां,
काय तो ओपन कर. त्याला नाशिक कळशी म्हणतात आणि कळशी सारखंच त्याला पॅटर्न आहे त्याचं. हम्म हा पण महालक्ष्मीच्या ह्याच्यासाठी पूजेसाठी खूप छान आहे किंवा लग्नामध्ये वगैरे आपल्या घरी काही प्रसंग असेल तर नारळ आणि आंब्याची पानं ठेवायला खूप छान आहे. एकदम वजन आहे.
अडीचशे
ठीक आहे. काय रेट आहे ह्याचा?
चारशे रुपये.
चारशे रुपये फायनल रेट आहे का? हा हे कसं असतं, वजनावर असते
वजनावर तर ते नसतं ते.
मग पर आय पीसवरती असतं.
हां, तर पीसवर
ओके, हा चारशे रुपयाला आहे. आणि दुसरी काय डिझाईन आहे ही एक, ह्याच्यामध्ये पण छोटी मोठी साईज मिळेल ना?
ते.
ह्याच्यामध्ये मिळेल ना छोटी मोठी साईज?
ह्याच्यामध्ये अजून एक साईज बारकी येते त्यापेक्षा छोट.
छोटी मोठी सगळी साईज मिळेल. ही बघा, आणि ह्याच्यामध्ये मग त्या त्यानुसार रेट होईल. हा दाखव ना, एकदम डिझाईनवाला थोडा आहे तो. हा पण एक कलश आहे मस्त, त्याच्यावरती डिझाईन आहे ऍक्च्युली अगदी छोटे छोटे.
हा पाचशे पन्नास रुपये.
हो, ही डिझाईन बघा मस्त आहे. स्वस्तिक आहे, श्री आहे, ओम आहे, सर्वच आहे त्याच्या. ह्याला काय म्हणतात, कोणतं वर्क म्हणतात? वर्क कोणतं आहे?
हँडवर्क आहे ते, हँडवर्क केलं.
हँडवर्क आहे, Hammer work. Okay. हा काय रेट म्हणाला याचा?
हा तुम्हाला पाचशे पन्नास रुपये.
साडेपाचशेला येईल हा. तुम्ही थोडी बार्गेनिंग करून बघा काय होत असेल तर. हा एक दाखव ना, हा पितळेचे हे दोन आहेत ना, हे दाखव ना, हे वाले डिझाईन छान वाटतंय. पितळेचे तांब्याचे दोन्ही आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जो हवा आहे तो घेऊ शकता. साईजेस पण अवेलेबल आहेत. हे बघा, हा पण सुंदर आहे एकदम. हा कितीला आहे?
हा तुम्हाला एकशे ऐंशी पण.
एकशे ऐंशीला. तू फायनल रेट सांगतोयस ना मला? ओके, एकशे ऐंशीला. मस्त डिझाईन खूप क्यूट आहे याची. आणि हा पण हा नॉर्मल आपला तांब्या असतो तसा आहे. वजनाला काही खूप जास्त नाही आहे ते, पण एकदम हलके पण नाही आहेत, नॉर्मलच आहे. हा काय आहे, मीडियम साईज आहे ना हा?
हा मीडियम. हा तुम्हाला अडीचशे पण.
अडीचशे रुपयाला आहे हा. हा पितळेचा आहे. आणि ही एक दुसरी ती खालची ठोक्याची डिझाईन दाखव ना, ही वाली. ही पण एक ठोक्यावाली डिझाईन म्हणतात त्याला. ही पण खूप सुंदर आहे. तर माझा जर तुम्ही भाईंदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण बघा, पूर्ण कलेक्शन आहे त्याच्यामध्ये पण, पण ते होलसेलवाले आहेत. हा पण सुंदर वाटतं, याची ठोक्याची डिझाईन आहे ह्याच्यावरती. सात नंबर आहे ह्याचा, सात नंबर वाईज असतात. हा कितीला आहे?
मग तीनशे पन्नास
तीनशे पन्नासला आहे हा. तर भाईंदरचा व्हिडिओ पण बघा, त्यात पण देवाच्या मूर्ती आणि पूजेचं सामानाचाच तो व्हिडिओ आहे. ते भाईंदरला नवघर रोडला पूर्ण तो रोडच तसा आहे की सगळे तांब्या पितळेची भांडी, मोठी मोठी भांडी वगैरे सगळे मिळतात. पण हे छोटंसं दुकान आहे, तुम्ही दादरला आले तर नक्की विजिट करा. आणि काय काय आहे तुमच्याकडे? हे असे छोटे छोटे, हे काय रेटवाले आहेत सांग? हे प्रसाद वगैरे ठेवायला, साखर वगैरे प्रसाद, तूप आणि साखर वगैरे असं देवासमोर ठेवायला किंवा दिवा लावायला पण कामाला येईल ना?
तीस रुपयाला.
दिवा लावायला पण. काय रेट आहे ह्याचा?
हे तीस, हे पस्तीस.
हे कितीला छोटं? वीस वीस पस्तीस असे सगळे रेट आहे त्याचे.
हा वीस रुपये.
छोटे छोटे आयटम्स आहेत ते. हे पण कासव ठेवायला खूप छान आहे. ह्याच्यामध्ये आपण कासव ठेवतो आणि ह्याच्यामध्ये कासव वगैरे ठेवतो ना. छोटी मोठी सगळी साईज आहे बघा, छोटी मोठी मोठी साईज पण आहे. काय रेट आहे ह्याचा?
ह्या मोठ्याचा
ही शंभरला आहे, ही ऐंशीला आहे.
शंभरला आहे ती, ही ऐंशीला आहे, ही पण ऐंशीला, ऐंशीवाला आहे.
सेम आहे.
आणि छोटीवाली
छोटीवाली फोर्टी फाय.
फॉर्टी फायला आहे. बस अगरबत्ती लावायचं स्टँड पण वजन आहे, भरपूर वजन आहे. हा कितीला आहे हा stand?
Stand one twenty.
One ट्वेंटीला. बरीच व्हरायटी आहे इथे स्टँडमध्ये बघा, बरीच व्हरायटी आहे.
Medium
कमळामध्ये पण आहे, परत हे असं नॉर्मल असं प्लेट वरती पण आहे. ओके, हे पण छान आहे, हे पण छान आहे बघा, हे पण सुंदर आहे. हे काय रेट आहे याचा? ऐंशी रुपयाला आहे हे पण मस्त. आपण वाणासाठी पण हे यूज करू शकतो, संक्रांतीच्या किंवा कोणाला गिफ्टिंगसाठी, कोणत्याही प्रोग्रामसाठी गिफ्टिंग देण्यासाठी. हे शंभर वगैरे असे सगळे रेट्स आहेत. हे सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत बघा. अगरबत्ती स्टँड्स आहेत हे. परत तुम्हाला हे जर असे पाहिजे असेल जर्मन सिल्वरचे तर हे पण हळदी कुंकू वगैरे द्यायचं वाणासाठी खूप छान आहेत. ह्याच्यामध्ये पण आपल्याला हे कासव आणि प्लेट आहे. हे कितीला आहे? हे याचा काय रेट आहे?
one thirty.
One थर्टीला आहे हे दोन्ही. आणि याच्यामध्ये तुम्हाला साईज पाहिजे असेल तर ती वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. ही किती छोटं?
छोटीवाली पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. हे पन्नास रुपयाला आहे. आणि कासव आणि पाण्यात कासव ठेवलेलं खूप छान असते घरामध्ये. प्लस असं आणखीन एक असे छोटे छोटे क्यूट क्यूट अजून असे हे तांबे आणि देवासाठी पाणी वगैरे आपण ठेवतो ना ते. हे ये ओपन करके बता ना.
यो पण पीस आहे.
तांब्याचं पण आहे आणि पितळेचं पण आहे. देवाला पाणी ठेवण्यासाठी आहे हे. खूप छान वाटते तांबा आणि पितळेचं आहे बघा, दोन्ही आहे, तांब्याचं आणि पितळेचं. एक ओपन करून दाखवते मी. क्यूट क्यूट आहे एकदम असं हे बघा, मस्त क्यूट क्यूट आहे एकदम. पाणी देवासाठी हे बघा, पाणी ठेवायला. त्याच्यावर हा छोटासा ग्लास आहे. ये क्या रेट आहे इसका? ह्याचा काय प्राइस आहे?
याची प्राईस साठ रुपयाला.
साठ रुपयाला. साठ रुपयाला आहे, मस्त आहे. छोटंसं भातुकली सारखं आहे. आणि दुसरं पण बरेच दिवे वगैरे पण आहेत, मोठे छोटे. काय रेट आहे? कितीपासून स्टार्ट आहे हे दिवे?
हे स्टार्टिंग पन्नासपासून स्टार्ट.
छोटे मोठे जसे पाहिजे तसे दिवे आहेत. हे बघ दी काय रे, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. हे दिवे वाणासाठी पण खूप छान ऑप्शन आहे.
एक साईज मोठे.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. किती? सत्तर. प्लस हे असं तुम्हाला हळदी कुंकवासाठी हे पण आहे पितळेचं. हे काय रेट आहे ह्याचा?
हे वाला हे वाला ते नव्वद रुपये.
दोन ह्याचं नव्वद रुपये. आणि ह्याच्यातलं हे दाखव ना, चारवालं.
हे पण
हे दाखव ना. हे पण एक आहे असं मस्त, त्याला काय लावलेलं झाकण पण आहे. हे कितीला? आणि पान आहे मस्त.
हे तुम्हाला वन थर्टी पण
वन थर्टीला म्हणजे तुम्ही वाहनासाठी खूप छान आहे ऑप्शन. जास्त जास्त क्वांटिटी घेतली तर कमीला होईल ना? आता ल संक्रांतीच्या वा- ल- संक्रांतीच्या वाहनासाठी जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला कमीला मिळून जाईल.
लास्ट लास्ट आहे सगळ्यांमध्ये कमी कमी
हे पण एक आहे. हे पण आहे बघा, हळदी कुंकू वगैरेसाठी. वजन आहे मस्त. काय रेट याचा?
हे तुम्हाला वन ट्वेंटी हे तुम्हाला एटीला
वन ट्वेंटी. आणि हे छोटं आहे, हे एटी रुपीजला आहे. कोणाला गिफ्टिंगसाठी संक्रांतीलाच नाही असं नाही, कोणत्याही प्रोग्रामसाठी हल्ली गिफ्टिंगसाठी त्या पर्स वगैरे देतात, कोणाला आवडत नाही, त्याच्यापेक्षा हे ऑप्शन असं काहीही तुम्ही देऊ शकता. प्लस घंटीमध्ये पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. देवाच्या ज्या घंट्या येतात त्या आहे बघा. आणि छोटी मोठी अशी बरीचशी साईज. ही मोठी कितीला आहे?
दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस. वजन आहे, भरपूर वजन आहे. आणि या छोट्या
सीटवाली शंभर रुपये.
शंभर. असे जी साईज तुम्ही जशी घेणार त्याप्रमाणे त्या आहेत.
ही वाली एकशे तीस.
एकशे वीस. आणि देवासाठी तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या देवासाठी लावायच्या, देवळात वगैरे लावायच्या पण घंट्या आहेत. कोणी कोणी असं मानलेलं असतं तेव्हा पण देतात ना देवळामध्ये, त्या आहेत त्या. परत असे तुम्हाला ही पण एक सुंदर घंटी आहे बघा, सुंदर आहे एकदम,
ही वाली वन एट. हे वाला हनुमंत आहे.
हनुमंत आहे बरा. आणि असे क्यूट क्यूट हे पण आहे छान. आणि घंटीमध्ये पण खूप छान कलेक्शन आहे. प्लस स्टीलमध्ये पण तुम्हाला हे असं अगरबत्ती लावायला मिळते. हे कितीला आहे? हे
हे वाला ते पंचवीस
पंचवीस रुपये. ज्यांचं बजेट नाही आहे गिफ्टिंगसाठी संक्रांतीचं, हे पंचवीस रुपयाला. जास्त घेतल्यानंतर तुम्हाला कमी होतील. त्याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल आहेत. प्लस हळदी कुंकवासाठी पण आहे असं. हे हे कितीला आहे?
वीस.
वीस रुपयाला फक्त. जास्त घेतलं तर अजून कमी. याच्यात पण तुम्हाला भरपूर साईजेस मिळतील, छोट्या मोठे असं. आणि हे असं पण आहे, म्हणजे बजेटनुसार तुमचं जसं बजेट आहे त्याच्यानुसार हे पण आहे, बजेटनुसार होऊन जाईल. छान. हे छोटं आहे अगरबत्तीचं. प्लस अशी धुपाटणं पण आहेत भरपूर. हे काय रेट आहे? काय रेट पासून स्टार्ट आहे?
या यावाले ते हंड्रेड पर्सेंट.
शंभर पासून स्टार्ट आहे ना, जसं साईज घेणार तसे. ती पंचारती दाखव ना.
ही पंचारती आहे. हँडल मस्त लाकडाचं दिलेलं आहे. इसका ह्याचा काय रेट आहे? हे काढता येईल का? प्लास्टिक काढता येईल, पण ते ॲक्च्युली वजन आहे, भरपूर वजन आहे. ती छोटी पण आहे बघा, ह्याच्यामध्ये छोटी पण आहे. ह्याच्यात काय, ह्याचा काय रेट आहे?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास. मजबूत आहे, वजन आहे एकदम. आणि हे जे आहे लाकडाचं, ह्याला लाकडाचा हँडल नाही आहे, ह्याला लाकडाचं हँडल आहे बघा.
ही वाले ते पाचशे पन्नास.
आणि हे तुम्ही असं असेंबल करू शकता व्यवस्थित, धुताना वगैरे काढून व्यवस्थित धुवू शकता. हे फोल्डिंगवाला आहे, फिटिंग करू शकता असं. हे बघा, साडेचारशेला आहे हे, साडेचारशेला आहे. आणि ह्याला मस्त लाकडी असं हँडल दिलेलं आहे आणि वजन आहे भरपूर. आणि खूप छान आरती होईल याने, पण छान आहे. साडेचारशे, वजन आहे, वजन. हा आहे कबूतरखाना आणि त्याच्या हे समोरच आहे बघा, हे पूर्ण त्यांचं दुकान आहे. एकदम इझी Address आहे. आणि दादर सुपर मार्केटच्या आणि किचन पॅलेसच्या बाहेर, दुकानाच्या बाहेर असतात हे. एकदम इझी Address आहे. त्याच्या बेल्स पण आहेत, जी साईज पाहिजे ती मिळेल तुम्हाला. दिव्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे, छोटे मोठे. हे वाले पण आहेत, क्रिस्टल वाले, डायमंड वाले असे दिवे. हा बघा, ह्याचा काय रेट आहे? एकशे पन्नासला आहे. जशी साईज तसा त्याचा रेट होतो. त्यांना मोठ्या समया पण आहेत. हे पण असं डिझायनर दिवे, असे क्यूट दिवे आहेत हे बघा मस्त. ह्या क्रिस्टलचा मग ते उजेड पडल्यानंतर खूप छान पडतो. बघा किती असते ती, भरपूर गर्दी आहे. ॲक्च्युली त्याच्या आजूबाजूलाच हे सगळी दुकानं आहेत, पण याच्याकडे गर्दी भरपूर असते. म्हणजे मी तरी बघितली आहे भरपूर. आजूबाजूला तांब्या पितळ्याचे देवाची सामान मिळणारे खूप आहेत दुकानं. पूजा थाळी आहे वन थर्टीला, मीनाकारी वर्क केलेली आहे थाळी ही. प्लेट म्हणजे आरतीसाठी वगैरे, रक्षाबंधन किंवा गणपतीमध्ये गणपतीच्या आरतीसाठी वापरू शकता. आणि ही मोठी साईज आहे, साईज वाईज रेट्स आहेत. ही वन एटीला आहे. छोटी मोठी अशा साईज आहे, स्टीलमध्ये बनवलेला आहे आणि त्याच्यावरती मीनाकारी वर्क केलेला आहे. नंतर ह्या अशा पण प्लेट्स आहेत. हे दिवा बघा, हा सुंदर आहे, छान अशा प्लेट्स आहेत या. साईज वाईज ही थोडी डिझाईन वाली आहे.
या प्लेटचा काय रेट आहे? हे बघा, प्लेट पितळेची आहे. काही प्रसाद वगैरे आपण देवाला फ्रूट्स वगैरे काही ठेवू शकतो. ही ह्याचा काय रेट आहे?
हे पाचशे पन्नास वाली वन ट्वेंटी, एकशे वीस.
एकशे वीसला आहे ही. आणि जशी साईज तुम्ही घेणार तसा त्याचा रेट वाढत जाईल. हे पाहिजे असतील तरी आहेत मस्त मस्त. हे बघा, हे पण आहे, हे पण आहे निरांजन सारखं मोठं दिवा. हे काय रेट आहे?
पस्तीस.
पस्तीस रुपयाला आहे फक्त.
हे पण वाटायला चांगले.
हे वाले
हे दहा रुपये,
दहा रुपये. हे पण आहेत, अगरबत्ती स्टँड आहे. हे वाले
पंधरा रुपयाला, पंधरा
पंधरा. आणि तुम्हाला मोदकाचे साचे पाहिजे असतील तरी आहेत, प्लास्टिक पण आहेत. प्रसाद वाढायला पाहिजे असेल तर ते साचा पण आहे. हे किती वाले आहेत हे?
दहा रुपये.
दहा रुपये. हे पण
हे वाला पंधरा रुपये, पंधरा
पंधरा रुपये. हे मेटलवालं
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. असं खूप व्हरायटी आहे, वेगवेगळी व्हरायटी आहे. हे बघा, जर्मन सिल्वरमध्ये, दिव्यामध्ये खूप छान व्हरायटी आहेत वेगवेगळी. तर लामण दिवा पण आहे.
हो, कशी देणार सांगा ना जोडी.
एकशे पन्नासला आहे हा. वजन आहे का?
वजन
हो हो, वजन आहे, वजन आहे. साईज वाईज रेट्स ना?
हा वाला अडीचशेपर्यंत.
अडीचशे रुपयाला आहे. साईज छोटी आहे याची थोडी, की सेम आहे?
सेम असले तरी पण कंपनी फरक आहे.
कंपनी वेगळी आणि क्वालिटी वाईज थोडासा वेगळा आहे. हे बघा, सेम साईज आहे, फक्त क्वालिटी वाईज वेगवेगळा आहे. ह्याचा काय रेट? अडीचशे रुपये. आणि त्या तुझ्या हातात आहे तो तीनशे पन्नास, शंभर रुपयाचा फरक.
अडीचशे, ही तीनशे पन्नास. हे याची वाटी डीप आहे, याची वाटी
हां, ह्याची वाटी डीप आहे. थांबा एक मिनिट.
याची डीप वाटी
हां, ह्याची डीप आहे. ओके, हा डिफरन्स आहे. क्वालिटीमध्ये पण डिफरन्स असतो.
क्वालिटी.
लग रहा है ना वो डिफरेंट लग रहा है थोड़ा सा.
हां, मस्त दिवा आहे, क्यूट डिझाईन आहे एकदम.
और उसमें तेल भी अच्छा बैठेगा.
हाँ, हाइट है ना उसका, डीप है थोड़ा. क्या रेट है? काय रेट है याचा?
बट इसमें बड़ा साइज नहीं है.
हा सिंगल गेलं वन ट्वेंटीला,
सिंगल वन ट्वेंटी,
म्हणजे क्वांटिटी पाहिजे एटी,
एटी. एवढा फरक पडतो. क्वांटिटी म्हणजे किती? दहा, वीस, पन्नास?
दहावीस पन्नास एटी रुपये.
एटी रुपीज. दहा किती तरी एटी रुपीज. दहा कोणाला घेऊन जाऊ? <laughs> दिव्याची वगैरे एवढी गॅरंटी आहे. दिव्यामध्ये ते सांगतात काही लिकेज वगैरे लिकेज वगैरे झाले तरी सुद्धा चेंज करून मिळणार.
लिकेज झाले तरी चेंज करून भेट.
कारण आपण इकडे काय आपल्याला कळणार नाहीये, तर घरी गेल्यानंतर समजा लीक झालं तर मिळू शकेल. तू बोल ना थोडंसं इथे, ते लीक झालं तर असं.
हे दिवे लीक झाले, हे दिवे जर लीक झाले तर चेंज करून भेटतील तुम्हाला.
हां, म्हणजे कधी कधी होतात ना असे लीक.
कधी कधी होतात दिवे, तर शक्यतो होत नाही दिवे, तरी पण कधी झाले तर लीक करून भेट, पूर्ण चेंज करून भेट.
हां, लीक होऊन पूर्ण चेंज करून मिळेल. तिथं स्टँड आहे. काय रेट याचा?
पन्नास.
पन्नास रुपयाला. हे पण वाण म्हणून देऊ शकतात तुम्ही, म्हणजे छान वाटेल एकदम, काहीतरी युनिक वेगळं कलेक्शन. पूजेच्या सामानामध्ये तुम्ही काहीही वाण म्हणून देऊ शकता. हे असे मोठे मोठे दिवे पण आहेत. हे काय रेट आहेत हे वाले? आता हा छोट्याचा रेट सांग म्हणजे मला.
थांबा थांबा, त्याची वाटी छोटी आहे, स्मॉल आहे.
छोटी आहे का?
ठीक आहे.
बे असे दिवे पण आहेत. एक मिनिट दाखवते. हा, हा असा दिवा पण आहे. हा कितीला?
मला one one eighty one eighty
पूर्ण सेट ना, काच वगैरे सगळं ना? one eighty काचेसहित. हा एकशे ऐंशीला आहे. पकड. हे पण आहे, दिवा आहे मस्त छोटासा इट्टू पिट्टू दिवा आहे. आणि त्याच्यावरती बघा असं झाकण, म्हणजे विझू नये म्हणून म्हटलं ना आपण कोणत्या प्रसंगाला वगैरे बाहेर घेऊन जातो विसर्जनाच्या वेळेला गणपती, तर त्याच्यासाठी आपल्याला हे असं मस्त आहे एकदम. छोटे मोठे असे बरेच साईजेस अवेलेबल आहेत. त्या पण आहेत खूप छान छान सगळे सगळे. ह्या कशा रेट आहे, काय रेट आहे
पेअर दाखवतो, दोन मिनटं पेअर दाखवतो. पेअर
ते रेट सांगतायत काय आणि काय पॅटर्न आणि काय क्वालिटी आहे ते त्यांनाच माहिती.
हे पेअर आहे,
प्युअर आहेत. ओ वाव,
म्हणजे जे असतं ना पंचधातू ते त्याच्यात अष्ट अष्टधातूमध्ये पाहिजे, अष्टधातूमध्ये पण
पंचधातू हां त्याचं आहे हे. वा, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी आहे, लक्ष्मी माता. काय रेट आहे याचा मग? वजनावर असते हे?
वजन होणार तर मूर्ती ताई फक्त जर समय येतो तर वजनावर असतं.
हेच फक्त. ह्याचा काय रेट आहे?
ही घ्यायला गेलं तर
ओ वजन आहे, भरपूर वजन आहे. ही कितीला?
सातशे रुपयाला पीस आहे, सातशे.
हा सातशे रुपये. आणि Ganpati Bappa same rate आहे.
Same rate,
गणपती पण वजन आहे, एकदम वजन आहे मूर्ती, पॅटर्न सेम आहे, हाईट पण सेम आहे.
pattern same आहे, पॅटर्न सेम आहे.
सातशे रुपयाला मिळेल हा. पंचधातू आणि पूर्ण पितळेचे असे क्वालिटी वाईज हे सगळे. एक स्वामींचा दाखव ना मूर्ती मला.
जर तुम्हाला अष्टधातूमध्ये पाहिजे, अष्टधातूमध्ये पण आहे,
स्वामींची मूर्ती दाखवते. आणि एक गाय पण आहे बघा, गाय ही तर आपल्या ह्याच्यामध्ये असायलाच पाहिजे देव्हाऱ्यामध्ये. तुझी हे पण दाखव ना, हे शंकराचे आहेत ते पण दाखव मला जरा.
दाखव दाखव
स्वामी माझे स्वामी, श्री स्वामी समर्थ. ही स्वामींची मूर्ती पाचशे पन्नास.
पंचधातूमध्ये.
हा ही पंचधातूमध्ये आहे. ह्याच्यात काय फरक असतो पंचधातू आणि पितळ?
पंचधातू म्हणजे पि पितळमध्ये कसं जी क्लॅरिटी तुम्हाला पाहिजे ती नसते. हो, आता अन्नपूर्णा ही पंचधातूची, पंचधातूची पितळेची
ओके, ही पंचधातूची आहे आणि ही पितळेची आहे.
जे तुम्हाला हां पितळेची
दोघांमध्ये डिफरन्स बघा. पंचधातूमध्ये कोणते पाच धातू येतात?
पंचधातूमध्ये तांबं, पितळ, जस्त
तांबा, पितळ,
जस्त येतं आणि आयन
आयन असे पाच वेगवेगळे धातू येतात.
वेगवेगळे धातू येतात.
म्हणजे काय हे जास्त
हे म्हणजे असं ॲट्रॅक्टिव्ह दिसते एकदम कोरीव काम.
अट्रॅक्टिव्ह, म्हणजे एकदम कोरीव काम एकदम व्यवस्थित असतं.
हे त्यांनी हा हाताने केले हँडवर्क.
ओके, हाताने खूप छान वाटतं. दोघांमध्ये रेटचा डिफरन्स काय असतो?
रे रेटमध्ये ही फक्त वन फिफ्टी, ही अडीचशे.
ओके, ही वन फिफ्टीला आहे आणि ही अडीचशेला आहे. म्हणजे हा फरक आहे याच्यामध्ये आणि दिसायला पण फरक आहे बघा. ती बघा किती सुंदर आहे ती. ही पण पंचधातूचीच आहे ना?
पंचायत चारशे पन्नास.
काय रेट याचा? चारशे पन्नास. खूप वजन असते. हो, वजन आहे, वजन आहे.
श्री स्वामी समर्थ. मोठा दिवा पण आहे, हलका आहे पण एकदम.
चालतं.
काय रेट?
त्यामध्ये त्या हावला अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. ह्याच्यावरती काच आणि ते पण येऊ शकेल ते ना, ते एक्स्ट्रा वेगळं घ्यायला लागणार का?
झाकण तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायला लागेल.
नुसती काच वगैरे घेतली तर काय रेंजपासून स्टार्ट आहे?
तर काल घेतलं पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणि वरचं झाकण घेतलं तर?
वरचं झाकण ते साईजनुसार आहे, डिपेंड,
ओके. हे पण बघा, मारुती मस्त आहेत.
साईज डिपेंड.
ह्याला कोणतं म्हणतं, पंचमुखी ना?
पंचमुखी आणि सिंगल
आणि हे सिंगल आहे. एक मिनिट, हे पकड ना व्यवस्थित माझ्या हातात व्यवस्थित. एक मिनिट. हा हा आहे मारुती, हा सिंगल आहे. सुंदर मूर्ती आहे बघा एकदम. आणि हा ह्या पंचमुखी आहे.
पंचमुखी.
हे पंचधातूचा पण आहे. काय रेट आहे त्याचे?
हा घेतला तीनशे पन्नासला आणि हा साडेपाचशे रुपये.
हा तीनशे पन्नासला आहे आणि हा साडेपाचशेला आहे. तर पण वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. ह्याचा रेट काय आहे? वेगवेगळे साईज, तुम्ही जी साईज घेणार तसा रेट होणार.
हे वाले ते सत्तर रुपयाला.
सत्तर रुपयाला आहे. हे पण खूप छान आहे, डीप आहे, तेल तूप खूप मस्त राहील याच्यामध्ये, खूप छान आहे. फिफ्टीला आहे फक्त हा दिवा.
त्यामध्ये
छान वाटतंय, वेगळीच डिझाईन आहे.
अजून अजून साईज बारके आहेत, साईज छोटे नाही, छोटी ही साईज मोठी
साईज लहान मोठी मिळेल, मोठी पण मिळेल. ही मोठी आहे सर्वात आणि याच्यापेक्षा छोटी साईज पण मिळेल. ताम्हण पण आहे तांब्याचं. काय rate?
One eighty.
One eighty. एवढं वजन पण नाही आणि हलकं पण नाही आहे, मीडियम आहे क्वालिटी. एकशे ऐंशीला. जसं तुम्ही साईज आणि जसं तुम्ही क्वालिटी घेणार त्याप्रमाणे त्याचा रेट वाढत जाणार ऑब्विसली. छान छान फॅन्सी दिवे, समया पण आहेत छोट्या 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 समया बघा सुंदर आहे. काय रेट आहे समयांचा? रेट काय छोट्या?
समईची सर्वात छोटी वन ट्वेंटी.
एक काढून दाखव ना. वन ट्वेंटीला.
दीपक सबसे छोटा समय दे.
पण दिवा एकदम क्यूट आहे.
हवे आहे ते हवे वीस आहे.
हा काय रेट आहे? हा
हा वाला शंभर.
शंभर रुपयाला. वाव, छोटीशी मस्त समई आहे छोट्या प्रोग्रामसाठी. किती म्हणाला? एकशे पन्नास, वन फिफ्टीला आहे. आणि ही तुम्ही छोटी पण बनवू शकतात कशी ते बघा. घे, हे तुम्हाला ओपन करायला लागेल असं. आणि दोन्ही ती मेन जो रॉड आहे तो काढून डायरेक्ट खाली छोटासा दिवा पण बनवू शकतो आपण त्याचा. हा बनवा बघा असा. वाव, आणि ते <laughs> मस्त झाली. रॉड दाखवतो एक मिनिट. अशी छोटीशी लांबण दिवा टाईप पण तुम्ही बनवू शकता. हा त्याच्यामधला रॉड जो आहे तो काढायचा आणि तुम्हाला ही छोटा दिवा होऊ शकतो आणि समई पण होऊ शकते ह्याची. छान आयडिया आहे, मस्त. ह्याच्यामध्ये साईज वाईज तुम्हाला रेट्स अवेलेबल हो रेट्स आहेत.
एक ही एक ही रेट फिक्स.
थाळी आपल्याला पितळेमध्ये आहे साडेचारशेची. त्याच्यामध्ये मस्त अगरबत्ती स्टँड आहे, दिवा आहे, हळदी कुं कुंकूसाठी एक करंडा आहे आणि वजन आहे. प्लेट आहे ही साडेचारशेला. याच्यामध्ये पण तुम्हाला साईज मिळेल आणि patterns मिळतील. हे बघा असं वेगवेगळे समया आहेत, वजनावरती आहेत. वजनावर ना समया वेगवेगळ्या तुम्हाला मोठी छोटी जशी पाहिजे तशी मिळेल. ही काय रेट आहे?
हे ही वाली तुम्हाला साडेसातशेपर्यंत.
साडेसातशेला. किती वजन असेल तरी याचं?
ही वजन हिचं तीनशे चारशे ग्राम.
तीनशे चारशे ग्राम असेल. Okay, sorry sorry.
Okay.
आणि ही आहा ही वजन आहे एकदम. थांबा, ही खूपच वजन आहे. ओपन करून दाखव ना. हा तो चकलीचं भांडं पण आहे. किती चकत्या येतात? आठ चकत्या आहेत त्याच्यामध्ये आणि साडेपाचशेला आहे. मजबूत वजन आहे एकदम. बघा, मोठी समई आहे, मोठी म्हणजे मस्त वजन आहे. त्याने आत्ता बनवून बनवली आहे, मस्त वाटतंय. वजन आहे खूप. कितीतरी याचं वजन किती असेल रे?
त्याचं वजन आठशे ग्राम.
वजन आहे भरपूर, आठशे ग्राम. खूप मस्त समई आहे एकदम, वजन आहे एकदम. आज काय रेट होईल याचा?
नऊशे रुपये पण.
हा, नऊशे नऊशे रुपयाला.
नऊशे.
गंगाजलचं आहे, गंगाजल ठेवण्यासाठी टाळ आहे त्यांच्याकडे. स्टीलची तुपाटणी पण आहेत. मोठ्या मोठ्या देवळातल्या घंटा आहेत. सर्व काही मला दिव्या ह्याच्यात पण साईजेस अवेलेबल आहेत त्यात. हे बघा, मोठी छोटी. हा तीनशे रुपयाला आहे. मध्ये दिवा आहे आणि वरती म्हणजे काच असते त्याच्याऐवजी हे डिझाईन आहे मस्त. ही पितळेचीच आहे ना ही? का तुमच्याकडे ह्याची पण येते का तांब्याची, कास्याची वगैरे पण असते ना?
ही पूर्ण प्युअर तांब्याची. तांबे काचेची भेटते पण तांब्याची ऐकत नाही.
तांब्याची नाही, कास्याची आहे तुमच्याकडे मिळते?
काचेची भेट आता अर्जंट नाही भेटत.
आता हे ताट आहे, पितळेचं ग्लास आहे, दोन वाट्या आहेत आणि चमचा आहे, छोटी चमची आहे. आणि हा सेट कितीला आहे?
अठराशे
अठराशे रुपये फायनल. अठराशे. कोणी जास्त सहा सेट वगैरे घेतला तर कमी होतील ना रेट?
कमी.
अठराशे रुपये. वजन आहे, भरपूर वजन आहे. आम्हाला एका हातात पकडायला त्रास झाला. पकड पकड पकड, एवढं वजन आहे. अठराशे रुपयाला हा पूर्ण सेट येतोय. मस्त सेट आहे.
दिवा कसा?
तुला सांगतो हे कितीला येणार फायनल ते सांगा ना मला.
फायनल तुम्हाला हे बाराशे पन्नास.
बाराशे.
बाराशे पन्नास.
पितळेचं आहे ना, मजबूत वजन आहे एकदम, वजन आहे आणि मस्त एकदम आहे. गंगाळ आहे तांब्याचं मस्त, अच्छा मीडियम साईज आहे, छोटंसं आहे मस्त. तुम्ही घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी याच्यात पाणी टाकून फुलं वगैरे ठेवून असं डायनिंग टेबलवर किंवा शोपीस म्हणून पण ठेवू शकता. ह्याचं काय रेट आहे?
त्याला तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. आणि तांब्याचं पण आहे आणि पितळेचं पण आहे यांच्याकडे. हे तांब्याचं आहे आणि हे पितळेचं पण आहे. ह्याची डिझाईन वेगळी आहे. हे पण तुम्ही डेकोरेशनसाठी पण यू हल्ली तर सर्व <laughs> डेकोरेशनसाठीच यूज करतात हे. ह्याचा काय रेट आहे?
त्यावाले हे वाला पाचशे रुपयाला.
पाचशे रुपये. हे महाग असतं.
हो.
हे वजन मोठं पण आहे ना जरा, म्हणून. कशासाठी वापरतात?
देवाला आंघोळ स्नान करायला.
देवाला देवाला आंघोळ घालायला. ओके.
देवाला स्नान करायला.
हे काय रेट आहे?
देवाला ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. नंबर बोलाल?
Nine eight two one double nine double six seven six.
Thank you. मला खूप मदत केली सगळ्याचे रेट सांगण्यासाठी. Thank you Jayesh.
ठीक आहे.
Welcome. दुकानापेक्षा नक्कीच इकडे स्वस्त मिळणार आहे तुम्हाला. तर तुम्ही दादरला आलात आणि तुम्हाला अशा काही वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच या स्टॉलला व्हिजिट द्या. आणि माझा हा व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल किंवा जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंटही करा. Thank you so much. Bye bye. भेटूया पुढे अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Take care.